एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नगर शहरातील आडते बाजार येथील वर्षा मेडिकलमध्ये चोरीची घटना घडली आहे. अकरा सप्टेंबरला पहाटे तीनच्या सुमारास ही चोरी झाली आहे. मेडिकलचं शटर लॉक तोडून मेडिकलमधील जवळपास पन्नास ते साठ हजार रुपयांची चोरी झाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर या ठिकाणी लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरट्यांनी छेडछाड केली आहे. तर या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती मेडिकलचे संचालक गौतम भंडारी यांनी दिली आहे.
आडते बाजारमध्ये माझं दुकान आहे आणि साधारण रात्री तीन वाजून तीस मिनिटाच्या आसपास अ, माझ्या दुकानाचे दोन्ही कुलपं तोडून अ, दोन जण होते, दोघांनी आतमध्ये प्रवेश करून अ, काही रोख रक्कड रोख रक्कम पन्नास ते साठ हजार रुपये चोरून नेली. आता पोलीस चौकशी चालू आहे आणि तरी मी त्या संदर्भात एफ आय आर दर्ज करणार आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Sai Kamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण Sai Kamal furniture mall, Vasant lounge समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.